नमस्कार, Shandar News ब्रेकिंगमध्ये आपले सर्वांचे स्वागत. पाहूया आपल्या भागातील आपल्या बातम्या. जयसिंगपुरात क्रांती फाउंडेशनचे रक्तदान शिबिर संपन्न. 282 जणांनी केले रक्तदान. पाहूया सविस्तर बातमीपत्र. येथील क्रांती फाउंडेशनच्या वतीने आयोजित केलेल्या महारक्तदान शिबिरात मोठ्या उत्साहात संपन्न झाले आहे. जयसिंगपूर शहर आणि परिसरातून एकूण 282 जणांनी सहभाग नोंदवत उत्स्फूर्तपणे रक्तदान केले आहे. या रक्तदान शिबिरामुळे पुन्हा एकदा क्रांती फाउंडेशन एक पाऊल पुढे जात आपली सामाजिक बांधिलकी जोपासली आहे. राज्यात आणि जिल्ह्यात सर्वत्र होत असलेल्या रक्ताचा तुटवडा लक्षात घेऊन येथील जयसिंगपूर the merchant association सभागृहात 1 डिसेंबर 2024 रोजी रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. सकाळी 8 वाजल्यापासून सायंकाळी 4 वाजेपर्यंत या रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आलेल्या शिबिरामध्ये आचार्य तुलसी ब्लड बँक जयसिंगपूर, आदर्श blood bank Sangli, MSI blood bank Sangli या रक्तपेढ्यांनी रक्तदान संकलन केले आहे, अशी माहिती संयोजकांनी दिली आहे.